नमस्कार. आज अंगारक चतुर्थी. नेहमीप्रमाणेच आपल्या ऑर्डर्स आहेतच, पण म्हटलं चला आज पुन्हा एकदा आपण ट्युटोरियल दहा चालू करूया. तर इथे मी कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे, खसखस घातले आणि यावेळेस मला एक नवीन गूळ मिळाला आहे छान, जो मुरबाडहून आला आहे. मी जे आपल्या उपकरणांचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये हा गूळ दाखवला आहे. अतिशय सुंदर गूळ आहे आणि म्हणजे मी नेहमी सांगते की एक वाटी गुळाला तीन वाटी खोबरं लागतं, पण या गुळानी हाणून पाडला माझा डाव आणि लिटरली तुम्हाला सांगू तर ऑलमोस्ट चार वाटी नारळ लागतो एका वाटी गुळाला. इतका छान रसरशीत गूळ आहे आणि रंग पण इतका सुंदर आहे की मोदकाला चव आणि कलर दोन्हीही छान येत आहे. तर मी नेहमी सांगते तुम्हाला की गूळ पूर्ण वितळल्याशिवाय खोबरं घालायला सुरू करायचं नाही आणि तेही एक एक वाटी करतच आपल्याला गूळ घालायचा आहे. कारण त्याचं कारण असं आहे की एक एक वाटी घातल्याने एकतर गूळ छान मिक्स होतो आणि दुसरी गोष्ट गूळ पूर्ण वितळला म्हणजे कुठलेही असे म्हणजे खडे राहत नाहीत त्याचे. तर तुम्ही बघू शकाल मी एक एक करून इथे वाटी घालते आणि आता ती मला सवयच झाली आहे, कारण की एक एक वाटी घालून मिक्स केलं की आपलं सारण तर मिक्स छान होतंच, पण दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे भांडं असतं ह्यातनं सांडासांडी प्रकार होत नाही, व्यवस्थित मिक्स होतं आणि ते सांडासांडी प्रकारच आपल्याला नको असतो. म्हणून मी तुम्हाला ह्या टिप्स नेहमी देत असते की असं करा तसं करा, म्हणजे स्वच्छता आपल्या किचनमध्ये राहते. पसारा असणं आणि स्वच्छता असणं ह्या म्हणजे काय म्हणतात घाण असणं ह्याच्यात फरक आहे. तर पसारा तर नेहमी होतोच माझा, कारण की ऑफकोर्स माझ्या एवढ्या ऑर्डर चालू असतात, पण मला स्वतःला घाण बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळे मी लगेच तुम्हाला कदाचित व्हिडिओत दिसत पण असेल, मी लगेच हात फिरवते, असं एखादा कण जरी कुठे पडलेला दिसला तरी माझा लगेच हात फिरतो तिकडे, मला ते आवडतच नाही. त्यामुळे मग आपण हे असं एक एक वाटी करूनच घालायचं नेहमी, म्हणजे मग आपली स्वच्छता पण मेंटेन राहते. ते बघा आता साईडला सांडलं ना राईटला, ते जोपर्यंत क्लीन करणार नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. आता मी हे शेवटच्या ज्या दोन वाट्या होत्या ते मी घालून घेतलं, कारण की सगळं आता मिक्स झालं आहे ऑलमोस्ट आणि बऱ्यापैकी जागाही आहे म्हटल्यावर मी आता शेवटी या दोन वाट्या घालून घेतल्या आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि मीठ चवीपुरतं घालायचं आहे. चवीपुरतं म्हणजे थोडंसंच, अगदी एक पाव चमचा असं.
आणि सर्व अगदी व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर रंग आला आहे. आणि अजूनही त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं मावू शकतं इतपत जागा आहे, म्हणजे गूळ तेवढा रसरशीत आहे. तर मी इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडर अशी घालून घेतली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर मला आत्ता साडेबारा वाजता पन्नास मोदक द्यायचे आहेत, मग दुपारी तीन चार वाजता पंचवीस मोदक द्यायचे आहेत, त्यानंतर एक साडेसात आठला मला एकवीस मोदक द्यायचे आहेत आणि याशिवाय माझ्या घरचं नैवेद्य आणि अजून एक दोन छोट्या मोठ्या ऑर्डर असणारच कन्फर्म. त्याच्यामुळे मला जवळजवळ शंभर सव्वाशे मोदक करायचे आहेत. त्यातच मी एक विचार केला की आपण आज अंगारिकानिमित्त एक छोटासा शॉर्ट्स व्हिडिओ जो मी इंद्रायणी तांदूळ भिजत घालून व्हिडिओ बनवला आहे तो तुम्ही खूप चांगला बघितला पण आहे. आता हे बघा, इथे मी सारण केलं. आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एक प्रश्न आला होता की तुम्ही हे गोळे कसे करून ठेवता ते दाखवा. तर आपण चव आहे ना पूर्ण जरा थंड करून घ्यायचा, एक दहा पंधरा मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा, नंतर तो काढून त्याचे असे गोळे करून ठेवायचे. आता मला अंदाज आलेला आहे म्हणून परफेक्ट होतात माझे. तर हा साधारण एक चाळीस ग्रॅमचा, चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत तुम्ही जसं तुमचं मोदक बनवायचं आहे तर हे चाळीस ग्रॅमचा अंदाज आहे गोळा आहे. तर असे सर्व मी हे गोळे बनवून तयार करून ठेवणार आणि ते पुन्हा फ्रीजमध्ये घालून ठेवायचे आपलं बाकीचं पीठ वगैरे उकडून होईपर्यंत. असं केलं की आपल्याला मोदक आपले फास्ट होतात, ऑर्डरच्या वेळेला आपली घाई गडबड होत नाही. आता मी जे सारण बनवलं त्याच्यात म्हणजे मला जाणवतं आहे की इतकं छान तो गूळ म्हणजे मिक्स झाला आहे आणि हाताला कळतं आहे आपल्या की सारण खूपच छान झालं आहे. तर ही आपली पूर्वतयारी असते. असे गोळे करून ठेवले की मग टेन्शन राहत नाही. आणि मेन म्हणजे आपण अंदाज आपल्याला दहा वेळा मोदक मोजत बसायला लागत नाही. गोळे करतानाच आपण मोजून ठेवले की बाबा पन्नास मोदकाची माझी ऑर्डर आहे तर मी पन्नास गोळे करून मी तयार करून असे फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून मला मोदक करायच्या वेळेला माझी बिलकुल घाईघाई होत नाही. हे असे मी डब्यात भरूनच ठेवते करून मोजून, आणि मग पीठ वगैरे उकडून होईपर्यंत हे छान सेट होतात आणि मग ते तशाच्या तसा डबा उचलून आपण करायला घेऊ शकतो. जरा तुम्हाला जर वेळ लागत असेल तर थोडे थोडे गोळे काढून घ्यायचे आणि मगच करायचं, कारण हे गूळ आहे शेवटी थोड्या वेळाने ते वितळायला सुरुवात होतं आणि मग पुन्हा एकसारखं बसून जाऊ शकतं. त्यामुळे काय करायचं की जसे आपल्याला लागतात दहा बारा दहा बारा गोळे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये वगैरे आणि ते करत ठेवायचे, बाकीचं फ्रीजमध्येच ठेवायचं.
आता मला कशी सवय झाली आहे त्याच्यामुळे माझं फास्ट होतं आणि माझं होऊन जातं तेवढ्या वेळात काम. तर ताई, ज्यांनी कोणी मला विचारलं होतं, सांगितलं होतं तुम्ही हे गोळे कसे बनवून ठेवता ते मला दाखवा, तर तुमचा आज मी हाही प्रश्न सोडवलेला आहे. सध्या मी व्हिडिओमध्ये जे येणारे प्रश्न असतात ते सगळे नोट डाऊन करून ठेवते आणि नवीन जो व्हिडिओ बनवते त्याच्यात त्या प्रश्नांची उत्तरं देते किंवा मी करून दाखवते की बाबा असं असं आहे. तर हे पहा, हे ते आपले हे गोळे तयार झालेले आहेत आणि मी आता हे फ्रीजमध्ये भरून ठेवते आहे. तर इथे आपण तोपर्यंत पिठाची उकड काढून घेऊया. आता ह्या ग्लासने मी पाणी मोजून घेतलं आहे आणि आधीच मी पीठ मोजून बाजूला काढून चाळून ठेवून दिलेलं आहे. तर तीन वाटी सॉरी तीन ग्लास पाणी इथे मी घेतलं आहे, कारण की आपलं तीन ग्लास पीठ झालेलं आहे, म्हणजे ह्याच्यात जवळजवळ तीस पस्तीस मोदक बनतील आणि ऑलरेडी मी इंद्रायणीचे पंधरा मोदक बनवलेत, तर त्याच्यामुळे माझा आज पन्नास आत्ता सकाळी जी द्यायची गडबड आहे तर ते पन्नास मोदक ह्याच्यात पूर्ण होतील. तर इथे पाण्यामध्ये मी मीठ घालून घेतलं, तूप घातलं अर्धा चमचा, साखर घातली चवीपूर म्हणजे अर्धा चमचा, आणि पाण्याला उकळी आल्यावर हे पीठ घालून घेतलं. आता तुम्हाला गंमत सांगू, हे पीठ मी तयार केलेलं नाही आहे, तर हे एका कंपनीचं पीठ आणलं होतं आम्ही. मला क्लास घ्यायचा होता संडेला म्हणून हे पीठ मी मागवलं होतं, कारण की मला म्हणजे कसं आहे सगळेच पीठ बनवतात असं नाही, तर बाहेरचं पीठ आणल्यावर तुम्ही कसं करू शकता ह्याचं मला त्यांना प्रात्यक्षिक द्यायचं होतं म्हणून मी ते पीठ मागवलं होतं. पण मग मी आज विचार केला की चल आपण हे करून बघूया कसे होत आहेत वगैरे, पण छान झाले मोदक आणि माझं फास्ट झालं काम. तर ह्या पिठाचं नाव मी सांगेन तुम्हाला लवकरच, तुम्ही त्यासाठी कमेंट्स करा, मी तुम्हाला कळवेन. आणि गंमत म्हणजे हे पीठ मला बिलकुल उकड जास्त वेळ काढावी लागली नाही. थोड्या वेळाने मी लगेच म्हणजे गॅस बंद करून मी झाकून ठेवलं आणि पटकन झालं. म्हणजे आता मी त्या कढईमध्ये पाणी ओतून ठेवलं आहे आणि इथे मी याची नेहमी सांगते तुम्हाला की एखादं मोठा सरफेसवाला भांडं घेऊन त्याने हे पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या गरम असताना, आणि गरम गरम असताना आपण अशा गाठी मोडल्यामुळे आपलं पीठ फारच छान होतं. आणि मी त्या कढईत तोपर्यंत पाणी ओतून ठेवलं आहे, म्हणजे आजूबाजूला जे लागलेलं सगळं असतं पीठ ते व्यवस्थित साफ करून घेता येतं आणि आपल्याला कुठेही आपलं भांडं म्हणा किंवा कुठेही वेस्टेज जात नाही. हे पहा, आता मी ते भांडं पण मी कढईमध्ये ठेवलं आहे आणि कालथाही मी कढईमध्ये ठेवलं आहे, म्हणजे मग आपलं तेही सर्व क्लीन होईल. आता मी हे गरम आहे म्हणून थोडं थोडं करून गोळे करून ठेवते, मग सगळा एकत्र गोळा करून मी त्या कढईमध्ये ठेवून देणार आहे.
याच पाण्याने आपल्याला थोडंसं हात लावून, कारण हे गरम असल्यामुळे मी त्या पाण्याचा जरा आधार घेते आणि मळून घेते. फार मळावी नाही लागली ही मला पिठी, खूपच छान आहे आणि मोदकाचा रंगही सुंदर आला, पांढरा शुभ्र. त्यामुळे I am happy. तुम्हाला जर नाव हवं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेन कोणतं पीठ आहे ते. आणि मला वाटतं ते इझिली सगळीकडे अवेलेबल असतंय. तर असा हा गोळा करून झाला आहे. आता मी ही परात पण स्वच्छ करून घेते. इथे मला या कढईमध्ये आता बघा हे भांडं मी स्वच्छ केलं, सगळं पीठ काढून घेतलं आणि आता ही कढई क्लीन करायची वेळ आहे. त्याच्या आधी मी हा कालथा सगळा क्लीन करून घेते. हे सगळं पाणी आपल्याला यूज होतं, लक्षात ठेवा. आणि सगळं पीठही आपलं हे यूज होतं, कुठेही काहीही वेस्टेज जात नाही. त्यामुळे ह्या टेक्निक सगळ्या लक्षात ठेवा की कढई जेव्हा तुम्ही कढईमध्ये पीठ उकडून होतं, पीठ काढून घेता, त्यानंतर अगदी आवर्जून पहिले पाणी एक ग्लासभर ओतून ठेवायचं, म्हणजे मग ही सगळं पीठ आपल्याला यूज करता येतं, कुठेही काहीही वेस्टेज जात नाही. हे बघा, हे सर्व पीठ काढून घेता येतं, मग व्यवस्थित मऊ असतं ते पीठ, कारण लगेच गरम असताना पाणी घालून ठेवलं तर ते यूज होतं, खरकटी राहत नाही. आता हे आपल्याला पाणी मी ग्लासमध्ये काढून घेते, कारण मोदक वळताना आपल्याला हे पाणी यूज करता येईल. आणि थोडंसं पाणी मी यातच ठेवणार आहे, कारण आपण जो गोळा भिजवला आहे हा मी यात ठेवणार आणि झाकून ठेवणार. एक पाच दहा मिनटं झाकून ठेवला की तो खूपच छान अगदी मस्त होतो, लोण्यासारखा गोळा होऊन जातो. तर आपण एक परात घ्यायची. आता मी इथे परात सगळी स्वच्छ करून घेतली आणि त्यात मी हे पीठ सर्व काढून घेते. म्हणजे लागेल तसं तसं, सगळं नाही काढायचं, लागेल तसं तसं थोडं थोडं काढून घ्यायचं. ते जितकं त्यात छान मुरेल तेवढं आपले मोदक खूपच सुंदर होतात. आणि आता मी थोडंसं तेलाचा हात घेऊन, तेल फार नाही लावायचं, शक्यतो पाण्याचाच वापर करायचा.
आणि इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. याचे पण आपल्याला जसे लागेल तसे आपण गोळे करून तयार ठेवायचे. आता अजून एक प्रश्न लोकांचा आला होता की जे तुम्ही मोदक बनवून ठेवता ते मोदक म्हणजे सगळे होईपर्यंत मोदक कसे ठेवायचे, काय ठेवायचे, तर त्यासाठी काय करायचं. तर पहिले आपण हे असे गोळे बनवून घ्यायचे एक साईजचे, म्हणजे आपले मोदक एकसारखे होतात. तर हे असे मी गोळे बनवून ठेवलेले आहेत. पहिले तर मी हे पीठ चेक केलं की क्रॅक तर गेले नाही आहेत ना, म्हणून मी गोळा करून बघून घेतला. आता मी याचे एकसारखे गोळे करून घेणार आहे. नेहमी पहिले गोळा चेक करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की बाबा पिठाला क्रॅक तर जाणार नाही आहे ना. हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण जर तुमचं एकदा क्रॅक जायला लागला आणि मोदक मग एकदा म्हणजे मग कंटाळा येतो अक्षरशः तुटायला लागले की. म्हणून मग हे पहिले चेक करायचं, तसं लागेल तसं मग पाणी तेल ह्याचा हात घेऊन घेऊन आपण मोदक करायचे. आणि कायम आपला हात स्वच्छ ठेवायचा. त्यासाठी मी ह्या परातीचाच यूज करते, म्हणजे ह्याच्या कड्याला मी कायम असा हात तो मी घासत राहते, म्हणजे हात क्लीन असेल तर तुमचा मोदक क्लीन राहतो. असं नेहमी छोट्या छोट्या पोर्शनमध्येच पीठ काढून घ्यायचं. एक दहा दहा अकरा अकरा साधारण मोदक होतील असं पोर्शन काढून घ्यायचा. सगळं स्वच्छ व्यवस्थित अगदी पाण्याने तेलाने मळून तो घ्यायचा, तयार करायचा, गोळे तयार करायचे. त्यानंतर त्याच्यावर एक व्यवस्थित असं कॉटनचं कापड ओलं करून कायम ठेवायचं. आणि मोदक बनवण्यासाठी आपण तेलाची वाटी, पाण्याचा मोठा बाऊल आणि आपलं सारण हे कायम तयार ठेवायचं. ह्या बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ह्या आजूबाजूला सगळं तयार असेल की आपले मोदक इतके फास्ट होतात. जसं मी नेहमी म्हणते, मला पंधरा मिनिटामध्ये अकरा मोदक मी तयार करू शकते. याचं कारण असं आहे कारण की ते मी गोळे तयार करून ठेवलेले आहेत. इथे हे पहा, हे कापड मी छान ओलं करून घेतलेलं आहे. आता याखाली मी हे गोळे करून ठेवलेले आहेत तयार. हे माझ्याकडे पुरी मेकर आहे, ते पण माझं रेडीच होतं, कारण की माझे दोन तीन दिवस सतत मोदक चालू आहेत. तर इथे आधी मी एक पुरी मेकरवर बनवते. पहिले एक दोन मोदक जरा थोडेसे कडा फाटतात, कारण ते पूर्ण तयार झालेलं नसतं, त्यामुळे जरा असं वाटलं. हे बघा, हे आपले व्यवस्थित तयार झालेत गोळे आता.
तर पहिले एक दोन मोदकाला क्रॅक जाऊ शकतात, पण नंतर एकदा ते पीठ चांगलं मुरलं की छान तयार होतात. त्यामुळे माझाही जरी मोदक तुम्हाला वाटला क्रॅक आहे बाजूला पारी वगैरे, तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही त्या गोष्टीचं. पुढे आपले व्यवस्थित होणार आहेत हे लक्षात ठेवायचं. ते सारणाचा किती छान व्यवस्थित लाडूच तयार झाला आहे बघा. आता इथे आपण पारीचा पाकळ्या तयार करायला सुरुवात करूया. जितकं शक्य होईल जवळजवळ आपण पाकळ्या करायच्या. मुरड अशी जवळजवळ घालायची आणि खालीपर्यंत जायचं, म्हणजे मग आपला मोद मोदक एकदमच सुबक बनतो. इतके दिवस हातातनं अंगठ्या असल्या तर लोकं बोलायचे, आता अंगठ्या काढून ठेवते तर लोकं विचारतात हा नक्की तुमचाच हात आहे का? <laughs> म्हणजे काहीही करा, माणसांचं तोंड आपण बंद करू शकत नाही, असा हा त्याचा अर्थ आहे. पण ठीक आहे, आता मला सवय झाली आहे सगळ्याची. थोडासा हलकासा फोडून असं घालायचा, म्हणजे हे बघा, नाहीतर मग तो आपला मोदकाचा शेप व्यवस्थित येणार नाही. तो काय हलकासाच प्रेस करावा लागतो, लगेचच हे होतो. थोडंसं जरा माझं ऑफसाईड जात असेल तर मला क्षमा करा, पण काय आहे, मोदक बनवण्याच्या ओघात मला लक्षात येत नाही कधीकधी की म्हणजे कॅमेरा कॅमेऱ्यात माझा हात दिसतोय नाही दिसतोय, समजून घ्या, कारण मी एकटीच व्हिडिओ बनवत असते आणि माझं एकटीचंच हे उपद्व्याप चालू असतात. त्यामुळे मला नंतर लक्षात येतं अरे माझा हात वरती गेला आणि मला व्यवस्थित दाखवायला मिळालं नाही. तरी काळजी करू नका, मी एक दोन तर नक्कीच मोदक दाखवते, जेणेकरून तुम्हाला कळेल की बाबा मी कसे मोदक करते. तर आपला असा हा मोदक तयार झालेला आहे, छान व्यवस्थित गच्च भरून केलेला मोदक. आता मी एक पारी तुम्हाला हाताने करून दाखवणार आहे. तर यावेळेस नीट बघा पारी मी कशी करते ती. हे बघा, मला ही सवय आहे की मी असा ना हात क्लीन करत असते बाजूला हे करून. एकदा हात क्लीन झाला की आपला कोणताही मोदक म्हणजे असा छान होतो. तर असा पेढ्यासारखा हा गोळा घेतला आणि आपण साईडनी पहिला आपण कडा दाबून घ्यायच्या, प्रेस करायच्या.
कडा प्रेस केल्यानंतर त्याचा आकार कसा होतो मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असा मध्ये आणि खाली थोडंसं गोल आहे. आता काय करायचं, राईट हँडचा अंगठा दाबून जो गोल वरती आला होता त्याला प्रेस करत करत जायचं आणि लेफ्ट हँड जो आहे, पुन्हा माझा हात जरा साईडला गेला त्याबद्दल सो सॉरी, पण हे बघा डावा हात आहे ना हा अगदी वरती धरायचा, म्हणजे ज्या कडा आहेत त्या प्रेस करून पातळ केल्या जातात आणि राईट हँड आहे तो खाली जे गोल आलं होतं मध्ये त्याला दाबत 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 आपण खाली न्यायचा अंगठ्याच्या साहाय्याने, म्हणजे आपली पारी अगदी व्यवस्थित होते. आणि एकसारखं होण्यासारखं आपण साठी आपण हे असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि मग दोन्ही बोटांच्या साहाय्याने त्याला सारखं करायचं. मध्ये मध्ये पाणी किंवा तेलाचा हात जसं रिक्वायरमेंट असेल आपल्याला तसं लावून घ्यायचं. हे पहा, आपली छान पारी तयार झालेली आहे. आता तळ हातावर ही पारी घेऊन थोडासा याचा बेस तयार करून घ्यायचा, जेणेकरून आपला सारण भरल्यावर त्याला एक बेस तयार होईल. तर अशी आपली पारी छान तयार झालेली आहे. पुन्हा आपण ह्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मुरड घालून घ्यायचे मोदकाला. आणि इथे आता आपले हाताने जी पारी बनवले त्याचा मोदक तयार होतोय. पण आता पुरी मेकरची इतकी सवय झाली आहे ना की मला त्याच्यावर मोदक जास्त फास्ट होतात असं वाटतंय. तर आपला हाही दुसरा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला कसे वाटतायत माझे ट्युटोरियल मोदकचे सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हा अंगारिका स्पेशल आपला व्हिडिओ आहे, पण मे बी हा तुम्हाला दोन दिवसांनीच बघायला मिळेल, कारण की आपण जो शॉर्ट व्हिडिओ जो मी अपलोड केला आहे तर लोकं सध्या त्याच्यात मग्न आहेत तो व्हिडिओ बघण्यात, म्हणून मी हा व्हिडिओ जरा दोन दिवसांनी पोस्ट करणार आहे.
हे पहा, आपले मोदक दोन तयार झालेले आहेत इकडे. आणि मी आता असे सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे. आणि मोदक झाल्यानंतर बघा, इथे असे मोदक ठेवायचे आणि त्यावर हे ओलं फडकं घालून घ्यायचं. म्हणजे असे आपण सर्व मोदक सेफ ठेवू शकतो. आणि जी आपण हे बनवून घेतले गोळे मोदकाचे तेही आपण एकत्र असे ठेवायचे. तर इथे हे सर्व एवढे मोदक माझे आत्ता तयार झालेले आहेत. हे मी आता वाफवायला ठेवते. तर माझा एक व्हिडिओ अगेन मिस झाला ठेवतानाचा, बट हरकत नाही आहे. हे बघा, हे भांडं मी आता इथे तीन भांडी चढवलेत. याच्यात पण लोकांचे प्रश्न असतात की एकत्र कसे उकडतात ते दाखवा. आता खाली ऑलरेडी मी एका भांड्यात ठेवलेत मोदक आणि हे दुसरं भांडं आहे. खाली पंधरा मोदक आहेत. आणि ऑलरेडी मी इंद्रायणीचे पंधरा मोदक करून झालेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट माझे आता तीस पस्तीस मोदक सगळे रेडी झालेले आहेत. आणि अजून एक दहा पंधरा मोदक झाले की मला ऑर्डर साडेबारा वाजता कस्टमर मोदक घ्यायला येणार आहे. तर इथे आता मी हे वाफवायला ठेवते. हे पहा, आता मी मध्येच ह्याला खालीवर करून घेते. म्हणजे कसं की एकदा मी हे भांडं आता वरचं मी एकदा खाली थोडा वेळ ठेवणार आहे आणि हे वरती, म्हणजे मग ते समान वाफवले जातील. आलं का लक्षात? ज्यांना हा प्रश्न होता की एका वेळेला हे एवढे मोदक कसे काय एकसारखे उकडले जातील, तर मध्ये मी एक वेळा हे असा प्रताप करते की खालीवर खालीवर करत राहायचं, म्हणजे मग आपले मोदक एकसारखे वाफवले जातात. तर इथे माझे मोदक तयार झालेले आहेत. कसे वाटले ते सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की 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 करा. धन्यवाद.